यशस्वी होणे हे प्रत्येकालाच वाटते, पण ते इतके सोपे नाही. यशस्वी होण्यासाठी कठोर परिश्रम, ध्येय स्पष्टता आणि योग्य मार्गदर्शन आवश्यक असते. यशस्वी होण्याचे काही मार्ग. स्पष्ट ध्येय ठरवा. तुम्हाला काय साध्य करायचे आहे हे ठरवा. तुमचे ध्येय जितके स्पष्ट असेल तितकेच तुम्ही त्या दिशेने काम करू शकाल. कठोर परिश्रम करा. यशस्वी होण्यासाठी कठोर परिश्रम आवश्यक असते. तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी रात्रंदिवस काम करावे लागेल. नवीन गोष्टी शिका. सतत शिकत रहा. नवीन कौशल्य शिका आणि तुमच्या ज्ञानात भर घालत रहा. सकारात्मक रहा. नकारात्मक विचारांना दूर ठेवा आणि सकारात्मक रहा. सकारात्मक विचारांमुळे तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचण्याची प्रेरणा मिळेल. सामाजिक व्हा. इतर लोकांशी संवाद साधा, त्यांच्याशी चर्चा करा आणि त्यांच्यापासून शिका. अडचणींना सामना करा. जीवनात अडचणी येणे स्वाभाविक आहे. त्यांना घाबरू नका आणि त्यांना सामना करा. अडचणींमुळेच आपण मजबूत होतो. यशस्वी लोकांच्या काही सवयी. वेळेचे महत्त्व. यशस्वी लोक वेळेचे महत्त्व जाणतात आणि त्यांचा वेळ योग्य पद्धतीने वापरतात. स्वतःवर विश्वास. यशस्वी लोक स्वतःवर विश्वास ठेवतात. त्यांना माहीत असते की ते काय करू शकतात. नवीन गोष्टींच्या शोधात असणे. यशस्वी लोक सतत नवीन गोष्टींच्या शोधात असतात. त्यांना नवीन कल्पना आणि विचार आवडतात. अनुशासन. यशस्वी लोक अनुशासित असतात. ते आपले काम वेळेवर पूर्ण करतात. सकारात्मक दृष्टिकोन. यशस्वी लोक सकारात्मक दृष्टिकोन ठेवतात. ते प्रत्येक परिस्थितीत चांगले पाहण्याचा प्रयत्न करतात. यशस्वी होण्याचे काही उद्धरण. यशस्वी होण्याचा एकमेव मार्ग म्हणजे सतत प्रयत्न करत राहणे. कन्फ्युशियस. आपल्या स्वप्नांना पाठिंबा द्या. इतर सर्वजण तुम्हाला तुमची स्वप्ने सोडण्यास सांगतील. सर रिचर्ड ब्रॅन्सन. जर तुम्ही काहीतरी करू शकता असे वाटत असेल तर ते करा. क्षमतामध्ये विश्वास ठेवा, कारण क्षमता ही यशाची सुरुवात आहे. Michael Faraday. Note: हे फक्त काही उदाहरणे आहेत. यशस्वी होण्याचे अनेक मार्ग आहेत. तुम्ही तुमच्या स्वतःच्या मार्गाने यशस्वी होऊ शकता. अतिरिक्त माहिती. तुम्ही यशस्वी लोकांच्या जीवनाबद्दल वाचू शकता. तुम्ही यशस्वी लोकांशी बोलू शकता आणि त्यांच्यापासून शिकू शकता. तुम्ही यशस्वी होण्यासाठी वेगवेगळे कोर्स करू शकता.